नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा लिहिते व्हा हा हा
मुलांना लिहू देतोय.
आता पण दिसू दे.
लिहिते व्हा.
वा रे वा, अशा ठिकाणी जातोय आम्ही.
कान नाक डोळ्यांनी अनुभवले जे सर्व काही.
काय डोंगर, काय डोंगर, काय झाडी. बाबा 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 बाबा,
अर्थ लावा शब्द जोडा, अर्थ लावा शब्द जोडा, एकत्र करून साऱ्यांना
चंबल की घाटी में आ गए हम. समर्था,
लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा.
समर्था, बाबा वाह, काय रस्ता केला एक नंबर.
नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा.
वा रे वा, इकडे Come to learn and go to serve.
संवादाची जादू पहा, स्पर्शांचा अनुभव घ्या. संवादाची जादू पहा, स्पर्शाचा अनुभव घ्या. वाचलेल्या आणि ऐकलेल्या शब्दांमध्ये बद्ध करा आणि लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. सरावाची साथ धरा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. सरावाची साथ धरा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. मानव निसर्ग अन पुस्तकांच्या वाचनातूनी लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. जाणून घेण्या व्यक्तींना प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. जाणून घेण्या व्यक्तींना प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. मुलाखतीच्या साथीने जीवनपट हा उलगडवा. लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा.
नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. कान नाक डोळ्यांनी अनुभवले जे सर्व काही. अर्थ लावा शब्द जोडा, अर्थ लावा शब्द जोडा, एकत्र करून साऱ्यांना लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. संवादाची जादू पहा, स्पर्शांचा अनुभव घ्या. संवादाची जादू पहा, स्पर्शाचा अनुभव घ्या. वाचलेल्या आणि ऐकलेल्या शब्दांमध्ये बद्ध करा आणि लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा.
सर्वप्रथम तर काल आमचे गट पाडण्यात आले, त्याच्यामुळं मुलाखती कालपासून आमच्यासोबत एकदम हसत खेळत आणि आम्हाला समजून घेत ते सर बोललेत, म्हणून आम्हाला त्यांची मुलाखत घेण्यासाठी पण असं वेगळं अवघडल्यासारखं झालं नाही. लिहिलं मी प्रास्ताविक लिहिलं सुरुवातीचं, त्याच्यानंतर एका जणाला परिचय कसा करायचा तो त्यांनी लिहिला.
सरावाची साथ धरा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा.
देशमुख सर आणि पाटोळे सर या दोघांनी आम्हाला त्याच्यात मार्गदर्शन केलं.
सरावाची साथ धरा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. मानव निसर्ग अन पुस्तकांच्या वाचनातूनी लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. जाणून घेण्या व्यक्तींना प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. जाणून घेण्या व्यक्तींना प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. मुलाखतीच्या साथीने जीवनपट हा उलगडवा. लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा.
नवीन आशा, नवीन दिशा, नव्या युगाची नवी अपेक्षा पूर्ण करण्या लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा लिहिते व्हा हा हा लिहिते व्हा. कान नाक डोळ्यांनी अनुभवले जे सर्व काही. अर्थ लावा शब्द जोडा, अर्थ लावा शब्द जोडा, एकत्र करून.
एकत्र करून साऱ्यांना लिहिते व्हा.